नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. नांदुरा पोलीस स्टेशनमध्ये येणारे रमजान महिना प्रारंभ होणार असल्याने नांदुरा शहरातील व तालुक्यातील मुस्लिम धर्मीय बांधवांची नांदुरा ठाणेदार श्री विलासराव पाटील यांनी शांतता समितीची बैठक घेऊन चर्चा केली. त्यावेळी न पे नगर अभियंता फारुकी साहेब, नायब तहसीलदार श्री गिरी साहेब, न प श्री नाफडे साहेब, आरोग्य विभाग प्रमुख एम एस सी बी चे जयस्वाल साहेब, न प श्री महेश पाजाई हे हजर होते.
काही प्रॉब्लेम असला, स्वच्छतेचा विषय असो किंवा लाईनच्या संदर्भात असला, तर आपण आपलं मांडणं एक त्यांच्या आलेले आता अधिकारी आहेत, जसं नगर परिषद आहे, तहसील आहे आणि एम एस सी बी ऑफिस आहे, तर त्यांच्यापर्यंत आपण हे आपण त्यांच्या लक्षात आणून घ्यायचं आहे.
आधी सर्व धर्मगुरू मस्जिदचे ट्रस्टी. यावेळी नांदुरा शहरातील सामाजिक कार्यकर्ते व ज्येष्ठ पत्रकार सुरेश दादा पेठकर पाटील यांचे सह माजी उपाध्यक्ष अफजल मेंबर, हाजी मुजाम्बिल खान, हाजी अत्तौल्ला खान, आझाद पठाण यांच्यासह राजेश वानखेडे, पत्रकार अमीन खान, शहरातील मुस्लिम धर्मीय बांधवांची उपस्थिती मोठ्या प्रमाणावर होती.
मला सर्वात प्रथम आरोग्य निरीक्षक नगर परिषदेचे यांना असं असेल की साहेब, आपण कॉन्ट्रॅक्ट बेसवर जे कर्मचारी लावलेले आहेत तर पूर्ण गावामध्ये ते सकाळी साफसफाईचं काम करतात. पण आज आता या रमजान महिन्यामध्ये काय करावं तुम्ही ना की गैबी नगर झालं, तिथे पाच सहा एरिया जिथं जास्त जर कचरा होत असेल तर तिथं सकाळी किंवा मग चारच्या दरम्यान तिथं नवीन म्हणजे ट्रॅक्टर वगैरे पाठवायचं.
यामध्ये विविध विषयावर रमजान महिनामध्ये येणारे अडचणीवर चर्चा करण्यात आली. यामध्ये ज्येष्ठ पत्रकार सुरेश दादा पेठकर पाटील यांनी सर्व येणारे रमजान महिना प्रारंभ निमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या व कोणताही अनुचित घटना घडणार नाही याची दक्षता घ्यावी असे आवाहन केले.
त्याचप्रमाणे जामा मस्जिद एरिया आहे, गजनी मोहल्ला आहे आणि कुरेशीवाडा आहे. त्याचप्रमाणे आपला सर्वात मोठी घाण जर होत असेल तर आपल्या सलीम भाईच्या दुकानाच्या जवळ आहे मच्छी, मच्छी सातमध्ये की मच्छीवाले मच्छी विकताना काय करतात की ते सर्व खिकल्या गिकल्या ते तटीच झटका झटकतात झटकतात म्हणजे ते शाळेला झटकतात.
मच्छी सात आहे तिकडे त्या घास मंडीच्या बरोबर आहे. हो.
तर याचं तुम्ही थोडं गांभीर्य लक्षात घ्या सर. आणि लाईटचा विषय राहिला साहेब, तर तुम्ही जो टाईम असते आणि जे आता सध्या या आठवड्यामध्ये जवळजवळ सहा सात खेप लाईटचं बंद चालू बंद चालू होऊन राहील, तर हे जरा याच्यावर जरा कंट्रोल करा. आता पवित्र रमजान महिना आहे आणि गरमी गरमीचे दिवस आहे आणि दिवस दिवसभर म्हणजे यांच्यामध्ये असं आहे की लहान बालक जो तीन ते पाच वर्षाचा असतो तो ते म्हाताऱ्या आईपर्यंत उपवास करतात, तर कुठे त्याने त्या लाईटच्या संदर्भात अडचण येता कामा नये. आणि म्हणून मी सर्वांना या मीटिंगच्या माध्यमातून पवित्र रमजान महिन्याच्या मुस्लिम बांधवांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.
हो गए नांदुरी हत्या के बाद आपने यहाँ पर जो मीटिंग रखी है, अब यहाँ पर बढ़ने जो सभी लोग यहाँ पर नहीं आए, खास तौर से हमारे हिंदू भाई लोग, जैसे यहाँ पर हिंदू मुस्लिम मुझे यहाँ सभी लोग नजर आ रहे हैं। सुरेश भाऊ की बातों में मैं इत्तेफाक रखता हूँ, उनको मुत्तफिक हूँ। अगर यही ज़हनीयत रखने वाले लोग अगर आज हमारे देश।
तो सामान लेना शहरी के लिए तो सामान लेते। तो मैं रिक्वेस्ट ये भी करूँगा साहब आपसे कि उनको दस बजे तक तो है लीगली आप गुड फेथ में, मेरी उम्मीद भी आपसे कि आप टाइम देंगे। एक तास त्यांना वाढून देण्यात यावे की ते जे काही खरेदी करणारे लोक असतात ते दहा नंतर पण तरावीनंतर करतात काही लोक, कारण दिवसभर थकलेले दमलेले असतात, मेहनत मजुरी करून बांधकाम व्यवसाय जास्त करणार आहेत.
मस्जिदमध्ये साहेब सकाळी पाच वाजतापासून तर रात्री अकरा वाजेपर्यंत त्या ठिकाणी लाऊडस्पीकर चालला तर आम्हाला काही घेणे देणे नाही. आमचा कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी साहेब जवळपास त्या मी ज्या भागात राहतो त्या भागात पाच मंदिर आहे, दोन मशिदी आहे, चार दर्गे आहे. अद्यापर्यंत आम्हाला त्या भागात कधीच आम्हाला अडचण आली नाही. त्याच्या तराबाची त्या टाइमला साडेआठचा जो अजान होते, नंतर तराबावर चालते दहा दहा अकरा अकरा वाजेपर्यंत आम्हाला ते कुठल्याही प्रकारचा त्यांच्यापासून त्रास नाही. आमचे जे बांधव आहेत त्यांना कोणत्याही प्रकारच्या आतापर्यंत नांदुरा शहरामध्ये व्हायलेन्स जे आपण जो आवाज होता तो प्रतिबंध केलेला, तो कायदा जरी असला, कायदा दोन हजारचा कायदा आपण झालेला असला तरी त्या कायद्याचा आमच्या नांदुरा शहरामध्ये कुठंच आम्ही त्या कायद्याला पा- पाळत नाही. या ठिकाणी सर्व मुस्लिम बांधवांना आमच्याकडून शुभेच्छा. कोणत्याही प्रकारची आमच्याकडून कोणत्याही अडीअडचणी नाही.
हमारा सब कुछ अल्लाह है और अल्लाह ही सबसे बड़ी ताकत है, अल्लाह की सबसे बड़ी ताकत है। और हम मैं ये भी समझता हूँ कि हर डिपार्टमेंट पर ऊपर से दबाव है, चाहे वो पुलिस का इदारा हो, चाहे वो लाइनमैन का इदारा हो, कोई भी इदारा हो। और हमारे दरमियान में हिंदू, मुसलमान, ईसाई और दलित को आपस में लड़ाने के लिए चंद फिरका वारियन, फिरका परस्त ऐसे लोग छोड़ दिए गए। वो सिर्फ पाँच फीसद है हिंदुस्तान में, और वो शायद हमारे नस्ल के भी नहीं, उनसे घर वाले खुद परेशान हैं, बस हिंदू मुसलमान को इस तरह लड़ाया जाए लड़ा जाए। एक ये डिक्टेटरशिप चल रही है हिंदुस्तान में, एक हिटलर का जमाना लाया जा रहा है। तो हम ये समझते हैं कि हर डिपार्टमेंट पर, हिंदुस्तान के हर डिपार्टमेंट में हिंदू भाई बहुत अच्छी मिजाज के, बहुत अच्छे। और ये हम खुद कहते हैं जुमा में सर कि हिंदुस्तान के अंदर अस्सी फीसद हिंदू तहजीब याफ्ता लोग और अच्छी सोच के लोग हैं। ये मैं खुद जुमा में कहता हूँ, आप लोग सुनते होंगे शायद, ये हम जुमा में कहते हैं। वो सिर्फ वो दस फीसद ऐसे लोग हैं जो हिंदू मुसलमान को लड़ाना चाहते हैं। तो माशाअल्लाह देखो, रमजान मुबारक का महीना भी आया है, तो आप लोगों ने तो शहर के ताल्लुक से गुजारिश की है लैंड डिपार्टमेंट वालों से, लेकिन मेरी गुजारिश ये है कि हमारे जो खेड़े।